नमस्कार, मी अरुण राठोड, SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. ट्रकची दुचाकीला धडक, दोघांचा जागीच मृत्यू, ट्रक चालक घटनास्थळावरून फरार. मंठा वाटूर रोडवर केंदळी पाटीजवळ एका हॉटेलसमोर ट्रक व दुचाकी यांच्यामध्ये मंगळवार तारीख ९ जुलै रोजी १२ वाजेच्या दरम्यान भीषण अपघात झाला. भरधाव ट्रकने दुचाकीला धडक दिल्याने या दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला. दुचाकीस्वार मंठाकडे येत असताना समोरून येणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला धडक दिली. या अपघातात रवींद्र चिंतामण तुरेराव वय ४१ वर्ष व ज्ञानदेव विठ्ठल डोके वय ४६ वर्षे हे दोघेही राहणार बोरगाव, तालुका जिल्हा जालना यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून चालक फरार झाला आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक रवींद्र निकाळजे, सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती, पोलीस कर्मचारी मनोज काळे, मनोज निंबाळकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. सुनील चिंतामण तुरेराव यांनी दिलेल्या फिर्यादीत ट्रक चालक भरधाव वेगाने व हलगर्जीपणाने चालवत होता. तुरेराव यांच्या फिर्यादीवरून ट्रक क्रमांक RJ 21 GE 0371 अज्ञात चालकाविरुद्ध कलम 106(1), 324(2), भारतीय न्याय संहिता कलम 134, 117 मोवाका गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती हेड कॉन्स्टेबल SP Rathod यांनी दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास भारती हे करीत आहेत. Bureau report, SEVA SANGRAM TV news, Mantha.